जय भीम, नमो बुद्धाय. भावांनो बहिणो, आमचे का नाही आम्ही आज एक दुसरं गुतं घेतो, ते बी झाले तुम्हाला दाखवते आज. हे बघा, या ताई चवाळ घेऊन येण्याचा आणि हे हे मुह आले गठुडा आता मी घेणार आहे अक्काच्या डोसक्यावर. आणि त्या दोघी जणी येतात आणि आम्ही घेते. बरं जा मग आता. गेल्या आता त्या दोघी जणी गठुडे घेऊन. सगळ्या बाया बायाच आहेत आम्ही आणि ह्या दोघी जणी आहेत. पटापट भरा जरा. या दोघीची आहे बघा जोडी आणि आमची जोडी तुम्हाला दाखवते कोण आहे ते. आणि चव्हाळा या कुठं काय करायची तू?
तिथं जवळ जवळ आणून ठेवलं
कशाला बेजार होतीये तू?
असं
कुठं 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 कुठं? ही आहे बघा मग ही घडी. आता मी आथरायली चव्हाळ. आता माय टाकणार त्यावर.
राहिली ना पटकन.
उडाय कशी आणि पातळ आहे त्या चव्हाळी.
हम्म
हे तीन टाकी आता जवळजवळ आणून आणून ठेवली आहेस.
टाकते की मागं राहिले जर दोन फुलाने करतो आहे.
बरं बघा ती मामी आली, तिला करतो हुडी.
सगळ्या कमेंट मधल्या लोकांना सांगा एक हिडू म्हणते का हिडू मग
हो
हो ना
तुम्हाला आता दा दाखवते माईला बघा व्हिडिओ म्हणा येत नाही, माय काय म्हणते ते बघा तुम्ही आता एकदा नक्कीच ऐका तुम्ही. <laughs> आधीच हसायली बघा.
मग येत नाही काय करू.
मायला मन बरं या व्हिडिओ म्हण बरं.
हिडू ये
<laughs> बघा मायला व्हिडिओ येत नाही म्हणायला बघा काय म्हणायला. डबल येता म्हणून दाखव
ये येत आहे तसंच म्हणते का मी वरच्या
मन येता डबल मन येता.
हिडू ये
<laughs> बघा मायला येईना झाले बघा म्हणायला हुडिओ हुडिओ म्हणाली. तिला जरा पटकन म्हणा येत नाही बघा.
येतच नाही बाई काय करू.
वडे माय पटपट टाक लवकर, आपल्या आभाळ आले का बिझी होती का काय ते धनियाचा तू
होय नाही
दम दम पडशील नाही तर.
पडायचंच रान आहे वरती हेडबाळायचं रान आहे.
बघा प नुसतं हेडबाळाचं रान आहे म्हणा, तणकट आहे जरा रानामध्ये.
वाटायला पडायचं
हे काय गवत झाले.
गाड्यांचं
चला माहिती आता ग- जरा ग- गडबड गडबड चालू आहे. मी बी आता नेते पटपट गठुडी, नाही तर आभाळ आले. ते बघा आभाळ आले.
बदल की
नका आथरू, आता मी मोबाईल ठेवून देते. सगळ्या जणी आरडायला बघा मी आम्हा नावानं म्हणाल्यात की दुसरं व्हिडिओ काढते व्हिडिओ काढते.
होई का आता मधा ते राहिला की मागं पण जाणार तीन घ्यायचे ना.
हे बघा भावानं बहिण, मायने का आज घरी गेलती बघा. तर काय करायला गेलती माय तुम्हाला सांगा. माय काय करायला गेलती घरी तू?
आमलेट.
का आमलेट?
आधार कार्डाचं.
हे बघा भावानं बहिण, आता मायची इंग्रजी बघा लय माय ही फास्ट इंग्रजी बोलायली. काय म्हणाली? आधार कार्डाला अपडेट, तर तिला अपडेट येईना झाले.
येतच नाही बाई, काय आमलेट ग.
डबल येईना म्हण बरं. I update म्हण की.
आमलेट.
बघा आई आई अपडेट किती सोपं आहे, अपडेट म्हण की.
आमलेट.
हे बघा माईची बघा किती फास्ट इंग्रजी आहे.
येत नाही बाई मला, कोणी हसव खाई.